नमस्कार. रयतेच्या दरबारमध्ये आपणा सगळ्यांचं हार्दिक स्वागत. निरनिराळ्या सकारात्मक प्रयत्नांची माहिती आपण आपल्या ह्या कार्यक्रमातून करून घेत असतो, ज्याला उत्तम प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. मंडळी, त्याच अनुषंगाने मागच्या भागासाठीही आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळाला. मागच्या भागामध्ये आपण सायबर गुन्ह्यांविषयी जाणून घेतलं होतं. तसं तर सायबरविषयी आपण बरेच एपिसोड केले होते आणि प्रत्येक वेळेला आमच्याकडे ही मागणी येते की अजून तुम्ही आम्हाला माहिती द्या, अजून आम्हाला जागरूक करा. तेव्हा सायबर क्राईमच्या बाबतीमध्ये माहिती घेणं आणि जागरूकता ठेवणं या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत आणि त्याच अनुषंगाने आपण सायबर क्राईमविषयी मागच्या भागामध्ये जाणून घेतलं होतं आणि त्यातही डेटिंग ॲप काय असतं ना याविषयी जाणून घेतलं होतं. त्यातून फसवणूक कशी होऊ शकते हेही आपण समजून घेतलेलं होतं. अशाच प्रकारची वेगवेगळ्या विषयांवरची माहिती जर का तुम्हाला हवी असेल ना, तर तुम्ही रयतेचा दरबारचा प्रत्येक एपिसोड बघायला पाहिजे आणि आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी पोचवायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच रयतेचा दरबार. रयतेचा दरबारमधला आपला आजचा विषय खूप छान आहे, तुम्हाला सगळ्यांना अतिशय आवडेल. मुळात शेतकरी वर्गाविषयीचा आपला आजचा विषय आहे. शेतकरी वर्गाची वस्तुस्थिती काय आहे ना, त्याविषयीची नेमकी माहिती देणारा आपला आजचा विषय आहे. अभ्यासपूर्ण आहे, सैद्धांतिक आहे. अर्थात असे शब्द वापरल्यानंतर ह्या शब्दांना न्याय देणारं व्यक्तिमत्व, त्यांचे विचार, त्यांचं मार्गदर्शन आज आपण करून घेणार आहोत. Shekhar Gaikwad सर. मंडळी, आपला हा रयतेचा दरबार पूर्वी जनता दरबार होता आणि जनता दरबारचा पहिला एपिसोड आपण केला होता Shekhar Gaikwad सरांना घेऊन. तारीख होती 20 ऑगस्ट 2012. त्या दिवसापासून अव्याहतपणे आपले हे दरबार, जनता दरबार, रयतेचा दरबार दोन्हीही चालू आहे आणि त्याबरोबरच Shekhar Gaikwad सरांचा त्यामधला सहभाग असाच अव्याहतपणे सुरू आहे. नुकतंच एका चर्चासत्रामध्ये Shekhar Gaikwad सरांनी व्याख्यान दिलं आणि त्यांचा विषय होता शेतकरी केंद्रित उपाययोजनांची आवश्यकता. म्हणजे नेमकं काय ते आज आपण जाणून घेणार आहोत.
परवा एका कार्यक्रमात मी असं बोललो की सर्व योजना या शेतकरी केंद्रित असायला पाहिजे. मला जो अभिप्रेत अर्थ आहे तो असा आहे की शेतकऱ्याची गरज विचारात घेऊन योजना तयार करायला पाहिजे. शेतकऱ्याची मागणी नसताना शेतकऱ्याच्या नावावर चालवलेल्या बहुसंख्य ज्या योजना आहेत त्यांनी खरोखर शेतकऱ्याला उपयोग होतो का याच्याबद्दलचा प्रतिसाद शेतकऱ्यांकडून घेऊन मग योजनाचा परत परत आढावा घेतला पाहिजे आणि अनावश्यक योजना कमी केल्या पाहिजेत आणि कमी परंतु महत्त्वाच्या योजनांवर जास्त लक्ष केंद्रित करायला पाहिजे. आणि हे करत असताना शेतकऱ्याच्या पूर्ण आयुष्याचा विचार, ज्याला इंग्रजीमध्ये लाईफ सायकल ॲनालिसिस असं आपण म्हणतो.
म्हणजे नेमकं काय, उदाहरणासहित हे आपण समजून घेऊया.
म्हणजे एक साधं उदाहरण देतो. एक शेतकरी आहे, त्याने पाण्याचा जास्त गैरवापर होतो म्हणून आपल्या सगळ्यांच्या प्रचाराला बळी पडून म्हणा किंवा त्याला पटल्यामुळे म्हणा त्याने ड्रीप लावला. हां, आता हा प्रगतिशील शेतकरी आहे. याने जर ड्रीप लावलं तर हे ड्रीपचं आयुष्य ठरलेलं आहे. आत्ता शासनाने ठरवलं की हे आयुष्य 7 वर्ष आहे, म्हणजे 7 वर्षानंतर हे ड्रीप तुटून जाणार आहे, खराब होणार आहे. म्हणजे 7 वर्षांनी त्याला परत मिळालं पाहिजे. एवढे दिवस एकदा ड्रीप दिलं की आयुष्यात परत त्याला ही सबसिडी द्यायची नाही असं धोरण होतं. आता आपण ठरवलं 7 वर्ष. 7 वर्षानंतर परत दुसऱ्यांदा याच शेतकऱ्याला मिळालेलं आहे ड्रीप असं आपल्याला सापडत नाही. याचं कारण का, मागणी प्रचंड आहे, मग त्याच्यामध्ये लॉटरी निघणार आणि मग त्याच्यामधून काही लोकांना मिळणार. त्यामुळे शाश्वती नावाची गोष्ट शेतीमध्ये आता अजिबात राहिली नाही आणि हा एक सगळ्यात मोठा अडचणीचा मुद्दा आहे. ज्याला खरोखर मनापासून चांगली शेतीच करायची आहे आणि त्याने ठरवलं आहे की आता आपण मुलं काही आपली शिकली नाही, आपण शेती चांगली करू, एक आदर्श शेती पिकू, अशा माणसाला ही योजना, प्रचंड योजना आणि ही सगळी व्यवस्था ही मदत करताना दिसत नाही आपल्याला, असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
थोडक्यात गरजू शेतकऱ्यांपर्यंत लाभ पोचत नाहीत.
माझा अनुभव असाच आहे की तो योग्य त्या माणसापर्यंत पोहोचत नाही, परंतु असा लाभ पोहोचण्यामध्ये एक प्रकारचा सिम्बॉलिझम आहे. सिम्बॉलिझम म्हणजे काय, तर दिखाऊपणा आहे की मी कुणाला तरी काहीतरी दिलं, यापेक्षा नेमक्या माणसाला मी जे त्याच्या गरजेची वस्तू दिली याच्यात जो फरक आहे तोच फरक या दोन्हीमध्ये आहे. म्हणजे आणखी एक उदाहरण सांगतो की कुठल्याही बँकेकडे तुम्ही गेला ट्रॅक्टरचं कर्ज काढायला तर बँकर पहिला प्रश्न विचारतो तुम्हाला की तुमची शेती किती आहे.
2 एकर असेल तर तो म्हणतो तुम्ही ट्रॅक्टरचं 15 लाखाचं कर्ज घ्यायला पात्र नाही, कारण तुम्ही 2 एकर शेतीवर ही परतफेडच करू शकत नाही. ट्रॅक्टर किमान 250 दिवस चालला पाहिजे, त्याचा ड्रायव्हरचा पगार देणं परवडलं पाहिजे आणि 15 लाखाचा खर्च शेतीवर खर्च जाऊन तुम्हाला फेडता आलं पाहिजे. हे तिन्ही निकषामध्ये 2 एकरचा शेतकरी बसू शकत नाही. नेमकं आपली योजना असं सांगते की सगळ्यात छोट्या शेतकऱ्याला आम्ही ट्रॅक्टर देऊ. म्हणजे काय होत आहे की गरजवंताला ट्रॅक्टर द्यायचा नाही आणि गरज नाही त्या माणसाला ट्रॅक्टर द्यायचा. त्याने 2 दिवसाच्या आत तो याचा विक्रीला काढायचा, त्याच्याकडनं पैसे घ्यायचे. सो शेतकऱ्याची जी नावावर चाललेली सबसिडी आहे ती शेतकरी केंद्रित आहे का, तर मोठं प्रश्नचिन्ह आहे.
म्हणजेच मंडळी, खरा गरजू शेतकरी केंद्रस्थानी नाही.
म्हणून मला असं वाटतं की याच्यात खरोखर गरजू शेतकरी केंद्रस्थानी नाही आणि त्यामुळे ही सगळी गडबड शेती क्षेत्रामध्ये झालेली दिसते आपल्याला. सातत्याने शेती क्षेत्र वादग्रस्त का ठरत आहे याचं कारणच मला असं वाटतं की सर्व योजना एका ठिकाणी त्याचा फोकस तयार करून गरजू शेतकऱ्यांपर्यंतच योजना पोहोचवल्या पाहिजे. गरज नसलेल्या असंख्य लोकांना प्रचंड सबसिडी देऊन शेतकरी समाजाचं पण नुकसान आहे आणि खऱ्या शेतकऱ्यांचं पण नुकसान आहे. आणि म्हणून मला दुसरा जो मुद्दा लगेच लक्षात येतो तो हाच आहे की उद्या इस्रायलमधल्या एखाद्या माणसाने ठरवलं की माझी नोकरी गेली आहे कारखान्यातली, मला शेती करायची. सकाळी अर्ज केला तर 3 वाजेपर्यंत त्याला पाण्याचं कनेक्शन, विजेचं कनेक्शन, किती पाणी तू वापरणार याचे सगळे परवाने त्याच्या हातात असतात. एवढी गॅरंटी सरकार देत आहे. आता असंख्य 1,500पेक्षा जास्त योजना शेती क्षेत्रात असताना आज मी कुठल्याच शेतकऱ्याला सांगू शकत नाही की तुला ह्या योजनेचा नक्की लाभ मिळेल. तर ते योजना आहेत, शेतीचे अधिकारी सगळं काय करतायत, 1,500 योजनांची माहिती देत बसतायत. शेतकरी काय म्हणतोय, साहेब मला ह्यातला काय उपयोगाचा आहे? तो म्हणतो नाही तुम्ही अर्ज करा. मग काय होईल? तो म्हणे लॉटरी करावी लागेल. बरं, लॉटरीमधून तुम्हाला मिळेल का ह्याची काही गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही, कारण ते आमच्या पण हातात नाही.
इस्रायलच्या कृषी क्रांतीविषयी आपण सातत्याने बोलत असतो, पण वास्तवामध्ये मात्र आपल्याकडून साधन सामुग्रीचा अपव्यय होत असतो. म्हणजे काय, समजून घ्या.
हे सगळं खरं असलं तरी गरजू माणसालाच हे फोकस करता येईल असं करता येणं शक्य आहे का? तर नक्की शक्य आहे. आणि ह्यासाठी मला वाटतं शेतकरीच मध्यवर्ती ठिकाणी असला पाहिजे या सगळ्यामध्ये. आणि एवढ्या वर्ष आपण योजना चालवतो, तर शेतकऱ्याला विचारा ना, तुझ्या गरजेचं आहे का? बरोबर आहे ना? जे खुरपं म्हणतो आपण, सगळ्यात छोटा अवजार शेतकऱ्याला लागणारं, सो जुन्या बाजारात 20 रुपयात मिळतं आहे, बरोबर आहे ना? ते आपण 200 रुपयात खरेदी करून, 300 रुपये ट्रान्सपोर्ट खर्च करून, 500 रुपये खर्च करून सरकारच्या तिजोरीतनं कुठल्या तरी रिमोट ठिकाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवतो आहे. ते पोहोचवताना पण त्याचा कार्यक्रम करतो आहे आणि ते कार्यक्रमावर पुन्हा 2 लाख रुपये खर्च करतो. ह्याची गरज आहे का सगळ्याची? याचा पुनर्विचार करायची मला असं वाटतं वेळ आली आहे की जिथे सर्व जागतिक ज्या व्यवस्था आहेत व जागतिक बँकेपासून, त्या म्हणतात तुमच्या सबसिडी आहे ना, त्या फोकस असायला पाहिजे. तो असा त्याचा अपव्यय होता कामा नये. असं होताना शेती क्षेत्रात अजिबात दिसत नाही. असंख्य गरज नसलेल्या लोकांना वस्तू पुरवणं हा एक मोठा वादाचा विषय बनू पाहत आहे सगळ्याच देशांमध्ये. आणि त्यामुळे शेतकऱ्याच्या विद्यार्थ्याला शैक्षणिक कर्ज मिळतं का? तर मग नाही. का मिळत नाही? बँकेत गेले की बँक म्हणतात शेती तारण ठेवून आम्ही शैक्षणिक कर्ज देणार नाही. मग आम्ही शैक्षणिक कर्ज देणार आणि शेतकऱ्याला डोळ्यापुढे ठेवून अशी कुठली योजना केली का? अशी एकही योजना अस्तित्वात नाही. काही जिल्हा बँका देत आहेत, 3 ते 4 बँका फक्त देत आहेत, परंतु एकही राष्ट्रीयकृत बँक शेतीवर शैक्षणिक कर्ज देत नाही. मग मला सांगा की शेतकऱ्याच्या मुलाने फॉरेनला शिकायला जायचं नाही असं काही आहे का? नाही. मग त्याला त्याच्याजवळ गहाण ठेवायला वस्तू काय आहे? तर शेती आहे. आणि बँकांचं पहिलं तर वाक्य काय आहे? तर मी शेती गहाण घेऊन तुम्हाला जमिनीचं कर्ज शिक्षणासाठी देणार नाही. मग हा प्रश्न सुटणार कसा आहे की नाही? ह्याचं काहीतरी उत्तर असायला पाहिजे.
म्हणजेच शेतकऱ्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत त्या जाणून घेऊन त्याप्रमाणे त्यांना मदत करणं आवश्यक आहे.
मग माझं म्हणणं असं की शेतकरी केंद्रित योजना म्हणजे शेतकऱ्याला विचारा ना की तुझ्या आयुष्यामध्ये तुला जन्मापासून मरेपर्यंत कोणत्या 20 वस्तू लागतात, त्या 20च योजना चालवा ना. भाराभर योजना करायच्या आणि कुणालाच त्याचा लाभ नाही. गरजू नसलेल्या माणसाने सबसिडी घ्यायची आणि गरज नसलेल्या दुसऱ्या एका माणसाला त्याची विक्री करायची. ही व्यवस्था फार काळ टिकता कामा नये, नाही तर कारण मग यात पारदर्शकता नाही असा त्याचा अर्थ निर्माण होतो. मला असं वाटतं सुरुवात अशी केली पाहिजे की काही प्रगतिशील शेतकरी, काही गरीब शेतकरी, काही महिला शेतकरी आणि वेगवेगळ्या प्रदेशातले, कोकणातल्या शेतकऱ्याची गरज वेगळी आहे, विदर्भातल्या शेतकऱ्याची गरज वेगळी आहे, मराठवाड्यातल्या शेतकऱ्याची गरज वेगळी आहे, त्यांना विचारून गरजेवर आधारलेल्या योजना फक्त शिल्लक ठेवाव्यात, बाकी काढून टाकाव्यात.
एक नियोजन आयोगाचे सदस्य होते सेन नावाचे, त्यांनी एक अशी कल्पना मांडली होती की, आणि इवन मॉन्टेक सिंग अहलुवालिया असताना नियोजन आयोगावर अशी कल्पना आली होती की तुम्हाला समजा सरकार तुमच्यावर 5 लाख रुपये दरवर्षी सबसिडीच्या स्वरूपात वेगवेगळ्या दारिद्र्य रेषेखालच्या लोकांना देतं. असं त्यावेळचं आकडेवारी ही आहे की 4.5 लाख रुपये रोख जर सगळ्या योजना बंद केल्या आणि कॅशमध्ये तुम्हाला पैसे दिले, तुमच्या अकाउंटला टाकले, तर एकूण जो व्यवसाय सबसिडीचा आहे तो 4.5 लाख रुपये दारिद्र्य रेषेखालच्या माणसाला कॅशमध्ये मिळतील. आता हा जो अभिजित सेन यांनी जो व्यक्त केलेला विचार आहे त्याच्या पुढे जाऊन मी एक सूचना अशी केली होती की हे 4.5 लाख तुम्हाला वर्षाला सरकार देणारच आहे, तर हे त्या माणसाला ठरवू द्या ना की माझी मुलं शिकतायत म्हणून मला 2 लाखाची सबसिडी द्या, माझी आई आजारी आहे म्हणून मला 2.5 लाखाची आरोग्य सबसिडी द्या, या दोनच गोष्टी द्या, माझ्याकडे शेती आहे म्हणून मला अन्नधान्याची सबसिडी नको, असं म्हणायला पाहिजे.
असं म्हणायला पाहिजे.
आणि हे चॉईस हे सरकारकडे असावं का त्या युजर माणसाकडे असावं, हा खरा प्रश्न आहे.
या मदत देण्यातला जो आर्थिक मुद्दा आहे ना, तो आपण समजून घेणं आवश्यक आहे. म्हणजेच क्षमता किती आहे, वापर किती आहे, परतफेड कशी, हे सगळं समजून घेणं आवश्यक आहे.
बरं, ह्याच्यात एक आर्थिक मुद्दा पण संबंधित आहे. आर्थिक मुद्दा मी मगाशी सांगितला तसा की क्षमता किती, वापर किती, या सगळ्यावर ह्याची परतफेड अवलंबून आहे. आणि हा तर प्युअरली आर्थिक प्रश्न आहे. आणि मग आर्थिक प्रश्नाकडे आर्थिक प्रश्नासारखंच बघायला पाहिजे. मग जर मी एखादा माणूस 15,000 रुपये देऊन ड्रायव्हर म्हणून नेमणार आहे आणि तो 250-300 दिवस ट्रॅक्टर चालला नाही, तर शेतकरी खिशातनं पगार देऊन ट्रॅक्टर बंद ठेवणार आहे का? नाही. मग तो काय करेल, ट्रॅक्टर भाड्याने द्यायचा प्रयत्न करेल. मग सर्व दिवस 100 दिवस भाड्याचे ट्रॅक्टर कोण त्याचा घेईल का? घेणार नाही. जेव्हा गरज आहे तेव्हा 20 दिवस चालेल. आणि मग हे आर्थिकदृष्ट्या सायकल बिघडतं आणि मग कर्जबाजारीपणा सुरू होतो आणि तो शेतकऱ्यांच्या आत्महत्येपर्यंत जाऊन पोहोचतो.
मंडळी, शेतकरी वर्गाचा कर्जबाजारीपणा आणि त्यातून उद्भवणाऱ्या आत्महत्या या समस्येच्या अनेक कारणांपैकी हे एक कारण आहे आणि त्यासाठीची उपाययोजना सरांनी सुचवली आहे.
मग शेतीतला कर्जबाजारीपणा काढायचा असेल तर माझं म्हणणं शेतकऱ्याच्या गरजेवर आधारलेलं आणि शेतकऱ्याने निश्चित केलेल्या क्षेत्रात सबसिडी देणं हा एक शेवटचा मार्ग आहे. त्या दिशेने वाटचाल होताना आपल्याला दिसत नाही की मला जर 20 आयटम्सपैकी माझ्या गरजेच्या 2च वस्तू आहेत, त्या मला द्या, म्हणजे माझी शेती चांगली करता येईल. त्याची गॅरंटी या व्यवस्थेत असली पाहिजे की तुम्ही अर्ज केल्यापासून 1.5 महिन्याच्या आत ही वस्तू तुम्हाला मिळेल. म्हणजे माझा सीझन संपल्यावर हार्वेस्टर आला असं धरू. हां, शेतकऱ्यांचं काय आहे आता, शेतकऱ्याच्या मुलाला नोकऱ्या नाही, मग तो काय करतो, ठीक आहे तुझ्यासाठी मी नाहीतरी गाव सोडून आणि शेती सोडून कायमचा शहरात जाण्यापेक्षा शेतकऱ्याला आपला मुलगा आपल्या डोळ्यासमोर पाहिजे आहे, मग त्याच्यासाठी तो 50 लाख अजून कर्ज काढायला तयार आहे. तो हार्वेस्टर त्याने घेतला, सबसिडीवर घेतला, तरी 80 लाखाचं कर्ज घेऊनच तो येणार आहे. मग 80 लाखाचं कर्ज परतफेड करायला किमान त्यांनी 5 कोटीचं दरवर्षी बिझनेस केला पाहिजे. असा बिझनेस समजा साखर कारखाने बंद झाल्यावर हार्वेस्टर आला, काय करणार? पुढचे 8 महिने बंद राहणार, मग त्याचं मीटर चालू होईल व्याजाचं, त्याची परतफेड कोण करणार? आणि हा प्युअरली आर्थिक प्रश्न आहे, तो आर्थिक प्रश्नासारखाच बघितला पाहिजे ना.
म्हणजेच डायव्हर्जन ऑफ सबसिडी, मिळालेल्या मदतीतून इतर गोष्टींची पूर्तता करणं.
म्हणजे याला अर्थशास्त्रज्ञ म्हणतात डायव्हर्शन ऑफ सबसिडी. आणि हा एक मोठा रोग शेतकरी समाजात आहे, कारण त्याची गरज मोठी आहे आणि त्याच्याकडे पैसा नाही, त्यामुळे खेळतं भांडवल नसल्यामुळे हा सगळा प्रश्न आहे. तर हा प्रश्नाचा अभ्यास करून शेतकऱ्याला टप्प्याटप्प्याने हे पैसे मिळतील, गरजेवर आधारलेले मिळतील, त्याच्या गरजेनुसार योग्य त्या योजनेमध्येच मिळतील, अनावश्यक योजनेत त्याचं नाव येणार नाही. हे सगळं बघणं हे व्यवस्थेचा भाग असायला पाहिजे.
मंडळी, शेती बाबतीतली वस्तुस्थिती काय आहे ना, ती आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. म्हणजे योजना भरमसाठ आहेत, त्यामध्ये फोकस नाही आणि त्याही पेक्षा कागदावरच्या शेतकऱ्यांची संख्या अफाट आहे.
शेतीमध्ये काय झालं, योजनांची संख्या जास्त, प्रचंड मोठं खातं आहे शेतीचं, परंतु असं असलं तरी शेतीमध्ये थेट शेतकऱ्यांपर्यंत पोचणाऱ्या शेती अधिकाऱ्यांची संख्यासुद्धा फार कमी आहे. ते 24 तास माहिती देण्यामध्येच मग्न आहे ते लोक सगळे, बरोबर आहे ना. त्यानंतर कागदावरचे शेतकरी फार मोठ्या संख्येने आहेत.
बांधावर नाही तेवढे.
म्हणजे कोकणामध्ये सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या 2 जिल्ह्यामध्ये 40-40 लाख खातेदार आहेत.
हो बाबा.
सो 2.5 कोटी लोक शेतकरी आहे कागदावर, ज्यांच्या नावावर सातबारा आहे. 2.5 कोटीतले 80 लाख कुठे आहेत? या 2 जिल्ह्यात आहे. बरं, ती जमीन काय आहे? 10 गुंठ्याची वाडी, त्याच्यात 42 नावं,
अरे बाप.
त्यातले 41 माणसं मुंबईमध्ये. हे आणि मग 2 आंबे पडले, आंब्याची झाडं पडली, नुकसान भरपाई 7,000 रुपये मिळाली, तर ती डिवायडेड बाय 42 लोक. मग त्याची पेपरमध्ये बातमी येणार की 113 रुपये सबसिडी मिळाली आणि सरकारने काही केलं नाही, बरोबर, हे शेतकऱ्याची चेष्टा. मुळात ही शेतकरी आहे का? त्याला शेतकरी म्हणावं का?
हे आपण नेहमी ऐकतो ना, म्हणजे नुकसानी प्रचंड झालेली आहे पण मिळालेली भरपाई अत्यल्प आहे. पण त्यामागची कारणं आपण कधीच जाणून घेत नाही. म्हणूनच आमचा हा प्रयत्न आहे की रयतेचा दरबारमधून आपण वस्तुस्थिती जाणून घेण्याची आवश्यकता आहे.
ब्रिटिशांनी एक छोटी गोष्ट केली की बैलाचं एक तास परत पुढे जाऊन टोकाला जाऊन परत येईल एवढी जमीन, म्हणजे 20 गुंठे जमीन ही किमान असल्याशिवाय त्याला जमिनीचं किमान धारणा क्षेत्र असं म्हणतात. ते नसताना त्याला शेतकरी कसं म्हणायचं? तो मग 2.5 कोटीतले माझा अंदाज आहे की साधारण 1 कोटी लोक हे शेतीमध्ये कधीच न गेलेले लोक आहेत. हे लोक बाहेर काढले पाहिजे. तर राहिलेल्या 1.5 कोटी लोकांना हे शेतकऱ्याची सबसिडी ही अधिक फोकस पद्धतीने मिळू शकेल आणि त्याचा गैरफायदा कोणी घेणार नाही. सो ही जी साधी पावलं जी उचलायची त्याच्यात या पण याचा समावेश आहे.
हे सगळं ऐकल्यानंतर शेती किफायतशीर आहे का हा प्रश्न मनात आला ना?
शेती किफायतशीर आजही आहे. कोणाच्या बाबतीत आहे ते सांगतो. ज्यांना पाणी आहे आणि ज्याच्या घरामध्ये काम करणारी माणसं आहेत. दोन कंडिशन अप्लाय सारखं आहे. फक्त यामध्ये अजून एक मुद्दा एवढाच आहे की छोटी जरी मुलं असली, अक्षरशः शेतीमध्ये लहान मुलंसुद्धा फार राबतात. म्हणून असं म्हणतात आर्थिकदृष्ट्या छोटे फार्म जे आहेत, 2 एकर 3 एकरची शेती जास्त किफायतशीर आहे, कारण त्याच्यामध्ये गवत तुम्हाला अजिबात दिसणार नाही. तो कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढतो. आपला महाराष्ट्रातला पालघरचा शेतकरी किंवा मंचरचा शेतकरी हा अतिशय परिणामकारकरित्या शेती करतो आणि त्यात बहुसंख्य महिलांचाच वाटा जास्त आहे. अतिशय सुंदर सुबक शेती जर बघायची असेल तर ती महाराष्ट्राच्या ह्या भागात बघायला पाहिजे. त्याच्याविरुद्ध मोठे जे फार्म आहेत, मराठवाड्यात फार मोठ्या जमिनी आहेत, 50 एकर 60 एकर, तो माणूस वर्षातनं दोनदा तीनदासुद्धा शेतात जात नाही, अशी शेती आहे. ती परिणामकारक होणं शक्य नाही. तिथे ज्याच्या घरात जास्त माणसं शेतीत राबणारी आहे आणि जिथे साधनं मेकॅनायझेशन आहे, यांत्रिकीकरण आहे, त्या ठिकाणी कदाचित त्याला थोडंफार यश मिळतं आहे. त्यामुळे पाणी आणि व्यक्ती घरात काम करणारे हे जर असेल तर आजही शेती किफायतशीर आहे, त्याला कुठलाही इन्कम टॅक्स लागत नाही. असं असलं तरी अप्रत्यक्षरित्या शेतीतून आता पूर्वी आपण म्हणतो की शेतकरी टॅक्स भरत नाही आणि हा एक शहरी माणसाचा एक मोठा गैरसमज आहे, त्याचा राग पण आहे. त्याला असं वाटतं माझ्या पगारातले इन्कम टॅक्स मी देतो 30%, शिपाईसुद्धा 30% इन्कम टॅक्स भरतो. 30 वर्षाच्या पुढे सर्व्हिस गेली की त्याला टॅक्स लागतोच. आणि ह्या सबसिडीचा उपयोग, माझ्या इन्कम टॅक्सच्या पैशाचा उपयोग फुकट गोष्टी देण्यासाठी होतो, असं शहरी माणसाचं पण मत आहे. तो पण त्याचा शेतकऱ्याबद्दलचा गैरसमजच आहे. याच्यासाठी आहे की शेतकरी जर शहरी शेतकरी 300 रुपयाचा रिचार्ज करत असेल तर हा 100 रुपयाचा रिचार्ज करतो, त्याच्यावर पुन्हा GST जातो, बरोबर आहे ना? ते पैसे कोण भरतं आहे? त्याला सगळीकडे तो जेवढी साधनं विकत घेतो सगळ्याला 18% GST कोण भरतं आहे?
थोडक्यात ज्यांना लाभ द्यायचा आहे ना त्यांच्याशी थेट संवाद साधणं आवश्यक आहे. त्यांच्या गरजा काय आहेत तेही समजून घेणं आवश्यक आहे.
मला असं वाटतं शेतीकडे बघायचं एक तर दृष्टिकोन बदलला पाहिजे आणि खऱ्या शेतकऱ्याला वाटलं तर त्याची 4-5 चर्चासत्र घेऊन समोरासमोर शेतकऱ्यांना हे विचारलं पाहिजे. त्याला एक क्वेश्चनेअर देता येऊ शकते. कदाचित तुम्ही लोकांनी सुद्धा काही शेतकऱ्याची मुलाखती घ्या की तुला ह्या सरकारी योजनांचा तुला काही फायदा झाला का आयुष्यात? नाही झाला तर मग योजना कशा पाहिजेत? तुम्हाला योजनाबद्दल काही माहिती आहे का? आपण साधा अर्धा तास हॉटेलला जेवायला गेलो तर ते विचारतात आमचं हॉटेल कसं वाटलं, त्याचं रेटिंग करा. आम्ही हजारो कोटी रुपयाच्या योजना शेतकऱ्यासाठी चालवतो, तर शेतकऱ्याला का नाही विचारत आहे की योजना मला कशी पाहिजे? आणि जो ज्याला म्हणतात, याला म्हणतात बिगेस्ट स्टेक होल्डर कोण, तर शेतकरी आहे शेती योजनांच्या बाबतीत. त्याला पहिल्यांदा विचारा ना, हे तुला उपयोगाचं आहे की नाही, उपयुक्त आहे की नाही, आणि त्यावर आधारलेल्या योजना कराव्यात असं माझं म्हणणं आहे.
मंडळी, शेती, जमीन व्यवहार, साखर उद्योग इत्यादी विविध विषयांमध्ये Shekhar Gaikwad सरांचं संशोधन आहे. त्यांनी अनेक ग्रंथ लिहिलेले आहेत. त्याच अनुभवांच्या जोरावरती Shekhar Gaikwad सरांचं सातत्याने चिंतन चालू असतं किंवा मार्गदर्शन देणंही चालू असतं आणि ते आपण जाणून घेण्याची आवश्यकता आहे. त्याच दृष्टीने आपला आजचा विषय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही जरूर जरूर आम्हाला कळवा. संपर्कासाठी आमचा पत्ता आहे rayatechyadarbar@gmail.com. जरूर आमच्याशी संपर्क साधा. तुमच्याकडे काही प्रश्न असतील, माहिती असेल, सूचना असतील तर तुम्ही आमच्यापर्यंत नक्कीच पोचवा. रयतेच्या दरबारमध्ये आत्तापर्यंतचे हे जे सगळे एपिसोड झालेले आहेत ना, 450च्या वर एपिसोड आहेत, हे तुम्ही वारंवार बघू शकता आमच्या यूट्यूब चॅनलवरून. रयतेचा दरबार, जनता दरबार या दोन्ही नावाने आमचे यूट्यूब चॅनल आहेत, जी तुम्ही सबस्क्राईब करण्याची गरज आहे. रयतेचा दरबार आम्ही प्रसारित करत असतो दर सोमवारी रात्री 9 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवारचाच हा एपिसोड आम्ही पुनः प्रसारित करत असतो दर शनिवारी सकाळी 8 वाजता सह्याद्री वाहिनीवरून. सोमवार रात्री 9, शनिवार सकाळ 8 हे जे दोन्ही एपिसोड आहेत ना, हे तुम्ही लाईव्ह बघू शकता सह्याद्री वाहिनीच्या फेसबुक पेजवरून. जरूर बघत राहा, कारण आम्ही ही जी माहिती तुम्हाला सांगतोय ना, या माहितीच्या उपयोगामुळे अनेकांचे लाभ होत आहेत किंवा होऊ शकतात. हा मात्र त्यासाठी ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. त्यासाठी रयतेचा दरबारचा प्रत्येक एपिसोड आपण बघायला पाहिजे. त्यासाठीच एकमेकांना मदत करू, एकमेकांची काळजी घेऊया आणि सगळ्यांचं जगणं समृद्ध करूया. त्यासाठीच Rayatechya Darbar.